लक्ष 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 लक्ष.
नाशिक शिंदे गावातील फटाका गोदामाला भीषण आग. फटाका गोदामातील आगीवर नियंत्रणासाठी शर्थीचे प्रयत्न. नाशिक जिल्ह्यातील शिंदे गावातील फटाका गोदामाला भीषण आग. नाशिक पुणे रोडवरील शिंदे गाव येथील MIDCमध्ये फटाका गोदामाला भीषण आग लागली आहे. आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. फटाक्याचा माल असल्याने आगीने रौद्ररूप धारण केले आहे. धुराचे लोट परिसरात पसरले आहेत. नाशिक रोड शिंदे गाव शिवारात नायगाव रोडवर असलेल्या श्री स्वामी समर्थ ट्रेडर्स नावाच्या फटाक्याच्या गोदामाला ही आग लागली आहे. दरम्यान अग्निशमन दलाचे 4 बंब घटनास्थळी दाखल झाले असून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. चंद्रकांत शिवलाल विस्पुते यांचा मुलगा गौरव विस्पुते यांच्या मालकीचे शिंदे गाव नायगाव रोड येथे श्री स्वामी समर्थ नावाचे फटाक्याचे गोदाम आहे. आज मंगळवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास आकाशात धूर दिसू लागल्याने तसेच फटाक्यांच्या आवाजामुळे रहिवाशांचे आग लागल्याचे लक्षात आले. त्यानंतर या घटनेची माहिती तात्काळ नाशिक रोड अग्निशमन केंद्र आणि नाशिक रोड पोलिसांना देण्यात आली. यानंतर आग विझवण्यासाठी अग्निशामक दलाचे बंब घटनास्थळी दाखल झाले, मात्र तोपर्यंत आगीने रौद्ररूप धारण केले होते. सध्या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. वृत्तसंकलन विभाग, Laksh News, नाशिक.